युवकाची हत्या करून प्रेत केले गायब. धम्मनगर परिसरातील खळबळजनक घटना. LCB पथकाने चाणक्य बुद्धिचातुर्याने हत्येचा लावला छडा. एका 27 वर्षीय तरुणाची हत्या करून त्याचा मृतदेह चक्क गायब केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या घटनेच्या अनुषंगाने घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे पोहोचले. घटनास्थळी रक्ताचा सडा साचला होता. पहिल्यांदा सर्वांना वाटले की ते रक्त बकऱ्याचे असावे, कारण त्या ठिकाणी बकऱ्याचे मलमूत्र होते. परंतु LCB पथकातील पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे यांनी त्या मातीयुक्त रक्ताची तपासणी केली असता ते रक्त चक्क एका इसमाचे असल्याचे आढळून आले. मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि घटनास्थळावर मिळालेल्या रक्ताच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुद्धीचा आणि अनुभवाचा कस लावीत आरोपीसह मृतदेह निष्पन्न केल्याने पोलिसांच्या या रिवार्डेड कामगिरीचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. वसंतनगर पोलीस स्टेशन हद्दीतील श्रीरामपूर धम्मनगर परिसरात काल दिनांक 29 सप्टेंबर 2024च्या रात्री अंदाजे 10 ते 11 वाजताच्या सुमारास युवकांची भांडण झाली आणि या भांडणमध्ये 27 वर्षीय तरुण नामे अविनाश संतोष शिंगारे याचा खून झाल्याची व त्याचे प्रेत मारेकऱ्यांमार्फत घेऊन गेल्याची माहिती दिनांक 30 सप्टेंबर 2024च्या दुपारी अंदाजे 1 वाजताच्या सुमारास LCB टीमला मिळाली. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प pusadचे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, हेड कॉन्स्टेबल रमेश राठोड, सुभाष जाधव, तेजा रणखांब, कुणाल मुंडोकार, मोहम्मद ताज, सुनील पंडागळे व पोलीस उपनिरीक्षक श्रीरामे यांच्या टीमने वसंतनगर पोलीस स्टेशनचे अशोक चव्हाण, मुन्ना आडे व संजय पवार यांच्या मदतीने पोलीस कसब दाखवीत अवघ्या एका तासाच्या आत आपल्या चाणक्य बुद्धी चातुर्याने PSI Sharad Lokare यांनी या हत्येचा छडा लावला. सुमारे 4 ते 5 मारेकऱ्यांनी मिळून 27 वर्षीय अविनाश संतोष शिंगारे या युवकाचा गळा कापून खून केला आणि त्याचे प्रेत धम्मनगर परिसराच्या बाजूला असलेल्या सुतगिरणीच्या मागे नाल्यात फेकल्याची बाब समोर आली आहे. या घटनेसंदर्भात पोलिसांनी 2 आरोपींना ताब्यात घेतले असून हत्येच्या कारणासह इतरही आरोपीचे शोधकार्य LCB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे व त्यांची टीम, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.